समर्थ. न्हावरा फाटा या ठिकाणी आम्ही काल मुक्कामी होतो. अतिशय सुंदररित्या कानिफनाथ मंदिरामध्ये आमची झोप झालेली आहे. सकाळी सोमनाथ दादा घावटे यांच्या घरी आम्ही आंघोळ करून पुढच्या प्रवासासाठी या ठिकाणी निघालेलो आहोत. कधी एकदाच अक्कलकोट येतंय असे आमच्या मनामध्ये उत्सुकता लागलेली आहे. स्वामी समर्थ पाठीशी आहेतच. आम्ही आता करडे गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आजचा मुक्काम हा साधारणतः केडगाव किंवा केडगावच्या परिसरामध्ये आजचा असेल. स्वामी पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आमचं बोलणं झाल्यापासून मी 2 वर्ष नाही.
लक्ष देऊ. असं पसरलेलं आहे. नमस्कार. हा, प्रमोद बोथरा बोलतो न्हावऱ्यावर.
श्री स्वामी समर्थ. आज अक्कलकोट पायी यात्रेचा दुसरा दिवस. खरं तर आम्ही कानिफनाथ मंदिरापासून न्हावरा फाटा या ठिकाणून निघल्यावर आज मुख्य न्हावरा गाव जे आहे या ठिकाणी आमचे जिवलग मित्र अतुल भाऊ साखला यांचे सासरे या ठिकाणी बाबूशेठ बोथरा यांच्या KL traders या दुकानावर आमचा पाहुणचार करण्यात आला. खरं तर रस्त्यानं जाताना अनेक विचार मनामध्ये होते की हा प्रवास कसा होईल काय, परंतु परमेश्वर कोणाच्या ना कोणाच्या रूपातून त्या ठिकाणी मदत करत असतो आणि हा प्रवास कसा उरकतो हा आपल्यालाच कळत नाही. अशाच पद्धतीनं अतुल भाऊ साकला यांच्या माध्यमातून, बाबूशेठ यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमचा पाहुणचार करण्यात आला. आपल्या श्री स्वामी समर्थ देवस्थानच्या वतीने आणि आपला प्रवास करणाऱ्या सर्व व्यक्तिमत्वांच्या वतीनं मी बाबूशेठचा खूप खूप आभार व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांची मूर्ती.
सलाम करतो पहिल्यांदा, नतमस्तक होतो त्या वारकऱ्यांपुढे जे प्रत्येक वर्षी पंढरपूरला जातात. काय असती वारी ही केल्याशिवाय कळत नाही. अक्कलकोटला चाललोय खरं, परंतु आज दुसरा दिवस आणि हे ऊन आणि हा सिमेंट रस्ता, खरंच अग्निपरीक्षा आहे एक प्रकारची ही, पण आनंदही तितकाच आहे. जसं जसं पुढं चाललोय अंतर कमी होतंय आणि कधी एकदाची स्वामी भेट होतीये या पद्धतीने आम्ही चाललोय. आता कंटाळा खूप आला, एक अर्ध्या तासामध्ये आता विश्रांतीसाठी आम्ही थांबणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आज या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचा पायी यात्रा सोहळा चालू असताना या ठिकाणी आम्ही आंधळगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी आज आमचे मित्र मोहन ऐनले आणि संतोष गवळी हे दोघेही आम्हाला या ठिकाणी आज दुपारचा या ठिकाणी प्रसाद म्हणून या ठिकाणी जेवण घेऊन आलेले आहेत. मी त्या दोघांचंही आपल्या देवस्थानच्या वतीनं आणि आम्हा तिघांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ. घरी छान आले ना?
चला म्हणलं तुम्ही निघले तरी म्हणलं आपण पण, तुम्ही चालले म्हणलं आपण पण जाऊ याला.
टायमावर पाऊस आला इथे.
टायमावर पाऊस आला सगळे.
मापा इथं ये म्हणा.
संतोषचा फोन झाला, संतोष म्हणला हे चालले ते.
हा,
मी कालच याच्यावर पाहिलं होतं, तो म्हटला
लय.
गाडी ते पुढे गेला नाही गाडी त्याला म्हणलं 2-2 3-3 किलोमीटर थांबत का असं आहे का?
परत थांबावं लागलं.
हा, आणि जवळजवळ सकाळी आणि सकाळी सगळ्या गावातलं दर्शन घेऊ न्हावरा फाट्यावर आलो. कानिफनाथ मंदिर नाही का त्या चौकामध्ये तिथं मुक्काम केला काल. आणि आजला म्हणलं आपण एक केडगावच्या पुढं 5-10 किलोमीटर जवळ साधारणतः पाटसच्या आसपास मुक्काम करू म्हणलं.
हे कसं जास्त सवय नसल्या जास्त.
सवय नसली.
युवराजला आहे सवय.
हो चालेल, मला आहे.
सुरुवात त्यांनी आत्ताच हे करून आलाय
हा, देव पंढरपूर माही झालेले. हा,
15 दिवसाची वारी करून
योगायोगाने आपल्याला जागेवर
जागेवर भेटलं सगळं काय.
बघायला, म्हणजे तुम्ही थांबले तर.
पळावं लागलं असतं, पळावं लागलं असतं तर.
श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ पायी यात्रेचा दुसरा दिवस आणि आज ही यात्रा संपन्न करत असताना पारगाव या ठिकाणी तर माजी सरपंच बाळासाहेब पुंडे आणि त्यांच्या सौभाग्यवती ताईंनी आज जाता जाता सहज त्यांचं लक्ष गेलं आणि ते लक्ष वेधल्यामुळं आमची या ठिकाणी योगायोगाने भेट झाली. खरं तर बाळासाहेबांनी म्हणले की युवराजला आम्ही कॉल केला होता की तुम्ही ऑलरेडी कोणत्या ठिकाणी आहात, आणि आमची ही भेट ही खरं तर स्वामी समर्थ महाराजांना समर्पित केल्याचं एक लक्षण या ठिकाणी आहे. त्यामुळं तुम्हा दोघांनी आम्हाला भेट दिल्यामुळं तुमचं मी स्वामी समर्थ मंदिराच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि समवेत माझे जिवलग मित्र महेश दाते आणि स्वप्नील पुंडे आणि उंगेश भाऊ दाते हेही मला या ठिकाणी भेटलेले आहेत.
मुंगेश जाते, मुंगेश जाते.
त्यांचंही मी देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ. चला, बरं वाटलं.
आपण आलेलो आहोत भीमा नदीच्या पुलावर. हे पाहू शकता पारगावच्या इथे भीमा नदी. अननस भेटलेला आहे आम्हाला, एका भक्ताने अननस दिलेला आहे.
खूप बरं वाटतं असं भेटलं.
खूप बरं वाटतं असतं. संध्याकाळची वेळ झालेली आहे. सुंदर गोड.
विश्राम करायचा असेल तुम्ही करू शकता. आणि आम्ही जवळपास आता हे मंदिर फार बनवायचं 1 एकरमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचं मंदिर पारगाव.